आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक जवळील सुरत टेक्स्टाईल या दुकानातील काम करीत असलेल्या परप्रांतीय कामगारांनी दुकानात असलेल्या अंदाजे 40 ते 45 लाख रुपये किमतीच्या साड्या व कपडे रात्रीच्या वेळी नेऊन पोबारा केला असल्याची घटना घडली आहे. यामुळे शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की सटाणा शहरातील गजबजलेल्या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुरत टेक्स्टाईल व होलसेल साडीचे मोठे दुकान आहे. साडी दुकानाचे मालक शोभाराम चौधरी यांचे नामपूर येथेही साड्यांचे मोठे दुकान असल्याने ते सटाणा नामपूर दोन्हीही दुकाने सांभाळत होते. त्यांच्या दुकानात राजस्थान येथील कामगार दिनेश देवाशी व दशरथ शेख हे दुकानातील सर्व व्यवहार गेल्या एक वर्षापासून सांभाळत होते. त्यांनी दुकान मालक यांचा चांगलाच विश्वास संपादन केला होता. त्याचाच गैरफायदा घेऊन त्यांनी रात्रीच्या वेळी दुकानातील सर्व अंदाजे 40 ते 45 लाख रुपयाच्या साड्या व सुटिंग शर्टिंगचे कपडे आयशर गाडीत घेऊन पोबारा केला आहे. ही घटना दुकानाचे मूळ मालक यांनी साडी दुकानाचे मालक शोभाराम चौधरी यांना सांगताच त्यांनी तडक सटाणा येथे धाव घेतली व सटाणा पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सटाणा येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पवार हे पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.